मित्रांनो नमस्कार. कोकणात उद्धव ठाकरेंचा वारू कोणीही रोखू शकणार नाही. ठाकरेंच्या शिवसेनेत शहराध्यक्षांचा पुन्हा प्रवेश. शिंदे गटांसह नारायण राणेंनाही सर्वात मोठा धक्का. काँग्रेसचेही हजारो कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. उद्धव ठाकरेंच्या सभांचा झंझावात पाहता कोकणात उद्धव ठाकरेंना रोखणं आता अवघड झालंय आणि अशातच ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये हा मोठा नेता परतल्यामुळे कोकणामध्ये ठाकरेंचा हात धरणं आता मुश्किल बनलंय. ठाकरे आता कोकणात सध्या दापोली, पेण, अलिबाग, म्हसळा या सगळ्या तालुक्यामध्ये सभा घेत आहेत. यातच त्यांनी प्रथमतः खिंडार फोडलंय ते काँग्रेसचे दापोलीचे शहराध्यक्ष स्वप्नील मयेकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह त्यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करण्याचं ठरवले आहे. आणि याचवेळी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे दापोलीसह मंडणगड आणि कोकणातील या जिल्ह्यांमध्ये सध्या ठाकरेंचा वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतंय. यातच उद्धव ठाकरेंच्या सभा पाहता आता सिंधुदुर्ग भागातील भाजपचे कार्यकर्ते म्हणजे नारायण राणेंच्या सोबत असलेले हजारो पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार आहेत अशी बातमी समोर येते. त्यामुळे हा प्रवेश चार ते पाच फेब्रुवारीला होईल. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.